हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज माझ्या घरी पिकलेल्या केळापासून खूप सुंदर स्वादिष्ट असा हलवा मी आज इथे बनवलेला आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघताय तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी गूळ घेतलेला आहे 1 कप आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे पाणी घेतलेलं आहे. गूळ आपला रेग्युलर यूज आपण जो गुळाचा करतो तोच गूळ घ्यायचा आहे. तो आपण पातेल्यात घेऊयात, त्याच्यामध्ये पाणी घालून हे मिश्रण पूर्णपणे विरघळेपर्यंत गॅसवरती ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवू शकता. छान मिक्स करून घेऊयात. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. अतिशय सोपी हेल्दी रेसिपी आहे, नक्की बघा. घरामध्ये पिकलेलं केळं असतं किंवा केळ अतिशय जास्त प्रमाणात आणलं जातं आणि मग त्याच्यानंतर ते फेकून न देता त्यापासून आपण एक सुंदर अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. आता इथे एक केळ घेतलेलं आहे, परत मी इथे अर्धा कप तूप घेतलेला आहे घरचा आणि 1 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पिकलेलं केळ जे आहे त्याची साल काढून घेऊयात. हे पिकलेलं केळ आहे त्यापासून अनेक पदार्थ बनले जातात. तर केळापासून केळ पोळी कशी बनवायची हेही मी व्हिडिओ केले. केळ पोळीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. तुम्हाला आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे केळ आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता, काहीच हरकत नाही. हे मॅश करून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं मॅश करून झाल्यानंतर ते असं मऊसूत होणार आहे आणि स्वादिष्ट असा हलवा आपला ते काही मिनिटातच तयार होणार आहे. तुम्ही मिक्सरमधून काढला तर थोडंसं एफर्ट्स कमी लागतील. तर अशा पद्धतीने मॅश झालेलं आहे. झाकण घालून ठेवूयात आणि तोवर आपण गव्हाचं पीठ छान भाजून घेणार आहोत. तर इथे पॅनमध्ये आपण सर्वात पहिल्यांदा घरचं जे तूप आहे ते घालून घेऊयात. 3 चमचे आपण तूप घालून घेऊयात आणि त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ छान भाजून घेऊयात. ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडेसे पेशन्स हवे आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला गव्हाचं पीठ भाजून नाही घ्यायचं आहे, नाहीतर ते आतून कच्चं राहणार आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनिटं आपल्याला या प्रोसेसला लागणार आहेत. सुंदर असा सुगंध सुटायला सुरुवात होईल आणि ब्राऊन व्हायला सुरुवात होईल तेव्हा आपल्या गव्हाचं पीठ छान भाजून झालं हे समजायचं आहे. गुठळ्या अशा पद्धतीने मी हलक्या हलक्या मोडतीये आणि भाजूनही घेतीये. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आज काहीतरी गोडाचा पदार्थ हवा होता, त्यामुळे पिकलेल्या केळापासून मी हा हलवा बनवत आहे. तुम्ही बघू शकता रंग खूप सुंदर आलेला आहे गव्हाच्या पिठाला. इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण मॅश केलेलं केळ जे आहे ते घालून घेऊयात.
केळाची प्युरी झालेली आहे आणि पिकलेलं केळ फेकून न देता ही उत्तम अशी हेल्दी अशी रेसिपी आज आपण इथे बघतोय. मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी कुठेच हाय केलेली नाहीये, लो फ्लेमवरतीच आपण छान भाजून घेऊयात. असं मंद आचेवरती भाजल्यानंतर खूप सुंदर रंग येतो आणि आतूनही छान शिजतं. आता खाली लागायला नको म्हणून आपण इथे 2 चमचे अजून तूप घालून घेऊयात. हलव्यामध्ये तूप हे गरजेचंच आहे. तुम्ही घरचं जे रेग्युलर वापरता ते तूप घालून मस्त सुंदर असा हा पौष्टिक हलवा घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. आणि जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तो कसा जमला आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता यामध्ये आपल्याला जे गूळ आणि पाण्याचं जे मिश्रण आपण केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही गाळून घेतलं तरीही चालेल, त्यामध्ये जे काही इम्प्युरिटीज असतील ते निघून जातील, पण गूळ स्वच्छ होता आणि हे मिश्रणही खूप छान झालेलं आहे, त्यामुळे मी डायरेक्ट वापरलेलं आहे. छान हलवून घेऊयात. काही मिनिटातच हे गूळ आणि पाण्याचं मिश्रण आहे ते गव्हाच्या पिठामध्ये ॲब्सॉर्ब होणार आहे आणि हलकं हलकं घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी ते गुळाचं मिश्रण घालून फक्त 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. गॅस बाजूला ठेवून तुम्ही कुठेच जाऊ नका, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. छान हलवून घेऊयात आणि काही मिनिटातच आपला हा हलवा तयार होणार आहे. खूप सुंदर सुगंध सुटलाय. आता यामध्ये परत मी थोडंसं तूप घालून घेतेय. साधारण पाव कप आपल्याला तूप लागणार आहे. मस्त हलवून घेऊयात. अगदी 10 ते 15 मिनिटात होणारा हा हलवा अतिशय टेस्टी लागतो. जरूर ट्राय करून बघा. इथे चवीनुसार आपण वेलची पूड घालून घेऊयात. एकदा हलवून घेऊयात आणि आपला हलवा इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता पॅनला सोडतोय हा हलवा. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ते तुम्ही फ्राय करून मग घातले तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तुम्ही ह्याच हलव्याच्या वड्या थापून सुंदर अशी बर्फीही करू शकता, पण मी आज असंच सर्व करणार आहे. सर्व करताना मात्र मस्तपैकी तूप घालून आपण सर्व करणार आहोत. काही ड्रायफ्रूट्सही घालणार आहोत आणि लहान मुलांना तसेच मोठ्यांनाही आवडेल असा सुंदर असा हा हलवा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात.